नमस्कार. आम्ही सांगतो यश म्हणजे नक्की काय असतं. या नेटिझन्समध्ये घडलेल्या सुपर हिरोच्या अतिशय मनोरम आणि प्रेरणादायी कहाणीचा पुढचा भाग आज आपल्या सोबत येतो आहे आणि या भागाचा मानकरी पियुष गोकुळ चव्हाण आज आपल्यामध्ये उपस्थित आहे. इयत्ता सहावी वर्गापासून दहावी पर्यंत पियुषचं फाउंडेशनचं शिक्षण हे नेटिझन्समध्ये पूर्ण झालं. आज आपल्या आपला पाहुणा, खरं तर पाहुणा यासाठी म्हणतो की त्याचं दहावीचं शिक्षण पूर्ण होऊन तो आता बारावी वर्गात शिकतोय. कोटा या ठिकाणी तो शिक्षण घेतोय आणि लॉकडाऊनमुळं तो परत आपल्या गावी लातूरला आला आणि त्या निमित्तानं त्याच्याशी मला संवाद करण्याची संधी मिळते आहे. प्रथमतः तर पियुष, तुझं स्वागत. आणि आजचा आपला जो कार्यक्रम आहे हा गप्पांचा कार्यक्रम याला म्हणूयात. आणि या गप्पा अशा असतील की तुझ्या मागच्या दहा वर्षाचा जो प्रवास आहे, शिक्षणाचा प्रवास, खर तर दहावी पर्यंत शिक्षणाचा प्रवास कसा असेल त्याच्याविषयी आम्हाला अतिशय उत्सुकता आहे जाणून घेण्यासाठी. आणि हा प्रवास कसा होता, इकडं जाण्याच्या सुरुवातीचं पहिलं पाऊल असतं तो म्हणजे तुझा अगदी ज्युनियर के जी किंवा यू के जी मधल्या प्रवेशापासूनच. पण त्याच्यापूर्वीही थोडंसं मला वाटतं की मी
बहुत ज्यादा बाहर बैठे. हम्म.
गावाविषयी, तुझ्या पालकांविषयी, आई वडिलांविषयी, तुझ्या कुटुंबाविषयी जरासा जाणून घ्यावं असं आम्हाला निश्चित वाटतं. तुझं गाव कोणतं आणि तुझ्या आई वडिलांबद्दल थोडीशी माहिती सांग.
मा- माझं मूळ गाव अ, औसा तालुक्यातील बिरवली हे आहे आणि माझे वडील गोकुळ किसनराव चव्हाण हे उस्मानाबाद जिल्ह्यातील चिखली येथे गेल्या वीस वर्षापासून शिक्षक म्हणून शिकवत आहेत आणि माझी आई दैवशाला ज्ञानोबा पवळे औसा तालुक्यातील करजगाव येथे शिक्षिका म्हणून शिकवत आहे. आणि मी यू के जी असताना लातूरला आलो होतो, ते म्हणजे फक्त शिक्षणासाठी, आणि त्यानंतर माझा शैक्षणिक प्रवास सुरू झाला.
ओके, म्हणजे मग तू तुझ्या घरामध्ये एकुलता एक?
हो.
ओके, व्हेरी गुड. म्हणजे सिंगल चाइल्ड असं तुझं कुटुंब आहे. तू म्हणजे अगदी संपूर्ण शिक्षण तुझं मला वाटतं हे शिक्षणाच्यासाठीच म्हणून तुम्ही इथं खास करणं शिफ्ट झालात.
हो.
आणि आणि मग तू मग शाळेमध्ये पहिली, दुसरी, तिसरी, चौथी या वर्गामध्ये असताना तुझा अभ्यास वगैरे कसा होता, किंवा ज्याला आपण काय म्हणू की शालेय जीवनामध्ये हळूहळू आपण मग स्पर्धा परीक्षा द्यायच्या किंवा शालेय जीवनातल्या परीक्षामध्ये सुद्धा चांगलं काम करून दाखवायचं, सगळी प्रेरणा आपल्याला असते. आता तू अर्थातच सहावीपासून नेटिझनला आलास, तो पुढचा प्रवास आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तो तुझा पहिला सुरुवातीचा काय प्रवास होता? म्हणजे चौथी वर्गापर्यंत तू कोणत्या कोणत्या परीक्षा दिला होतास? हा,
मी माझा प्रवास सांगायला सुरुवात करतो ते एल के जी पासूनच.
ओके, हा,
एल के जीत असताना मी आशिवमध्ये होतो आणि आशिवमध्ये असताना मी जेव्हा एल के जीला शाळेत जात होतो तेव्हा माझी शाळा असं आपल्या शहरात नव्हती, दापेगाव हे गाव होतं, त्या गावात माझी शाळा होती. इमॅन्युअल पब्लिक स्कूल हे नाव होतं त्या शाळेचं. आणि तेव्हा मी एल के जीत असताना पंचवीस किलोमीटर प्रवास करून त्या गावाला शाळेत शिकण्यासाठी जात होतो. कारण की माझ्या वडिलांनी आधी माहिती काढली होती की ती शाळा खूप चांगली आहे, त्यामुळे पंचवीस किलोमीटर प्रवास करून मी त्या शाळेला जात होतो. आणि त्या शाळेत एल के जी च शिकत असताना मला सुरुवातीपासूनच अभ्यासामध्ये खूप रुची होती. आणि लहान असताना छोटे छोटे जे सर सांगायचे आम्हाला शिकवायचे ते फटाफट करत पण होतो मी. आणि असं करत करत माझं ते एल के जीचं वर्ष संपलं. त्यानंतर आम्ही पुढच्या वर्षासाठी आम्ही लातूरला शिफ्ट झालो.
म्हणजे शिक्षणासाठीच?
आणि हो, आणि लातूरमध्ये आल्यानंतर वडिलांची मग शोधाशोध सुरू झाली की कुठल्या शाळेत ऍडमिशन घ्यायचं, लातूरमध्ये कोणती शाळा चांगली आहे. मग त्यावेळेस सगळीकडे मराठी मीडियमच होतं. आणि माहिती काढल्यानंतर आई वडिलांना असं लक्षात आलं की सेमी मीडियम सुद्धा आता लातूरमध्ये सुरू झालं आहे. आणि पहिली शाळा लातूरमधली की ज्या शाळेने सेमी मीडियम सुरू केलं होतं ती म्हणजे केशवराज. आणि सगळ्यांकडून माहिती घेऊन सगळ्यांचा सल्ला घेऊन त्यांनी माझं ऍडमिशन केशवराज या शाळेत केलं. आणि त्यानंतर माझा लातूरमधला शैक्षणिक प्रवास सुरू झाला.
ओके, म्हणजे श्री गणेशा केशवराज शाळेतला तुझा सुरू झाला. हा जो पहिला टप्पा होता, म्हणजे तू एल के जी पासून सांगितलं अतिशय ती एक उद्बोधक गोष्ट होती की पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून तुला जावं लागायचं आणि मग कुठंतरी तुझ्या वडिलांना असं वाटलं की चला आता याच्यापेक्षा आणखीन एक बेटर ऑप्शन आपण शोधू आणि ते लातूरमध्ये यायला काही हरकत नाही, असा तुझा प्रवास निश्चित झाला. माझ्या माहितीप्रमाणे तर असं आहे की अशी क्वचितच कुठली शालेय स्पर्धा परीक्षा राहिली आहे किंवा असेल की तिथं तुझं मेडल राहिलं असेल किंवा तुझं अटेम्प्ट राहिलं असेल. म्हणजे प्रामुख्यानं तू कोणत्या कोणत्या परीक्षा दिला होतास? म्हणजे आपण जर एकदा फक्त लुक बॅक करायचं म्हटलं पहिलीपासून दहावी पर्यंत, तर त्या परीक्षांचं एक एक दहा पाच परीक्षेची नावं सांगशील तर मग आपण पुढे जाऊयात.
बीडीएस ही परीक्षा मी तिसरी पासून ते नववी पर्यंत कंटिन्यू देत आलो.
Okay.
I M O N S O त्यासोबत होत्याच. आणि Manthan, B D S, junior I A S अशा प्रकारच्या विविध परीक्षा मी दिल्या.
त्यानंतर गणित प्रज्ञाशोध परीक्षा, डॉक्टर होमी भाभा स्कॉलरशिप यासारख्या खूप परीक्षा मी दिल्या आणि ऑलिम्पियाड हे सुद्धा त्यामध्ये प्रामुख्याने सांगण्या सांगायला पाहिजे.
हम्म
आणि आणखीन छोट्या मोठ्या परीक्षा देत आलोय.
बढिया. एक काही आपण खास करून तुला आग्रह केला होता, तू म्हटलास की एवढे सगळं मेडल आणि हे काय फारसं मला कौतुक नको आहे करायला, पण मी खरं सांगेन की अतिशय नम्रतेने राहणारा हा विद्यार्थी नेटिझन्सचा सर्वांना परिचित असा, आणि मग विद्यार्थ्यांना बघणाऱ्या ऐकणाऱ्या सगळ्यांना हे मोटिवेशन मिळावं की एक विद्यार्थी शालेय जीवनापासून मेरिटला असतो तेव्हा त्याच्याकडं कोणती संपदा असते. जसं म्हणजे तुकोबाराय म्हणतात की आम्हा घरी धन शब्दाची सरत्न शब्दाची शस्त्रे यत्न करू, तसं तुझं विद्येवरती तुझी जी जी गाडी भक्ती निर्माण झाली त्यातनं तुला हे सगळे मेडल्स मिळाले. थोडंसं विद्यार्थ्यांना विद्यार्थी मित्रांना तू सांगशील की हे कोणत्या ट्रॉफीज कोणतं मेडल आहे, थोडंसं बरं त्या त्यातनं आमच्या सगळ्यांना कळेल काय काय.
ही ट्रॉफी मंथनमध्ये मिळाली होती मला.
ओके
ही आमच्या शाळेची ट्रॉफी आहे, केशवराज विद्यालय.
ओके
आणि ही नेटिझन्स मध्ये मिळालेली ट्रॉफी आहे.
ओके
ही पण आमच्या शाळेची ट्रॉफी आहे. वर्धापन दिना दिवशी गुणवंताचा सत्कार करतात त्या त्यावेळेस मला मिळाली होती.
ओके
आणि ही ट्रॉफी आहे गणित प्रज्ञाशोध परीक्षेची. मी इयत्ता आठवीत असताना याच्या तीन लेवल असतात, गणित संबोध, गणित प्रावीण्य आणि गणित प्रज्ञा.
hmm
हे third लेवलची ट्रॉफी भेटली आहे.
okay
आणि ही पण माझ्या शाळेची ट्रॉफी आहे, ती पण शाळेचीच आहे.
ओके. आणि ते मेडल्स जे खास करून तीन चार मेडल जे दिसत आहेत ते जे ब्रॉन्झ सिल्वर गोल्ड मेडल आहेत ते थोडेसे इथं समोर दाखवशील तर भाभाचे काही मेडल दिसत आहेत. त्यानंतर हा येस, ते दुसरे मेडल घे. Okay great. हे मला वाटतं मंथन परीक्षेचं मेडल आहे है ना,
B D
brain map sorry brain development scholarship साठीचं हे गोल्ड मेडल आहे. आणि हे डॉक्टर भाभा परीक्षेचं मला वाटतं नववी वर्गातलं सिल्वर मेडल आहे आणि हे भाभा परीक्षेचं सहावी वर्गाचं ब्रॉन्झ मेडल आहे.
नववी सहावी.
गुड. म्हणजे आपण हे एवढे तीनही म्हणजे हे तर मुख्य मेडल तर आहेत आहेत, पण बाकीच्याही परीक्षेमध्ये तू सर्वत्र मेरिटला राहिलेला आहेस. ही बारी यादी तशी बरीचशी मोठी आहे. पण मला आता मग थोडंसं राहून राहून हा प्रश्न असा पडतो की साधारण दररोज सहा सात तासाची शाळा, त्याच्यानंतर मग ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षा, या स्पर्धा परीक्षेमध्ये एवढं बिझी शेड्यूल असतं की या महिन्यात एक परीक्षा, पुढच्या महिन्यात परीक्षा, कधी कधी एका महिन्यामध्ये दोन दोन तीन तीन परीक्षा, अशा एवढ्या सगळ्या परीक्षा आपल्याला सामोरं जायचं. परत नेटिझनचा क्लास सहावीपासून तू जॉईन केलेला, या सगळ्यामध्ये तुझं साधारण रुटीन काय असतं? म्हणजे तू किती वाजता उठायचास, किती वाजता तुझा अभ्यास शाळेला जायचं, परत परत यायचं? कारण शाळेमध्ये पण मला हे नक्की सांगायचं आहे की जरी आत्ताला तो विसरला असला सांगायचं तरी पण मी हे प्रेक्षकांना मुद्दामून नमूद करतो की दहावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये जे टेन्शन असतं तेही टेन्शन पियुषनं कधी ठेवलं नाही आणि शंभर टक्के मार्क्स दहावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये पियुषने मिळवले होते. म्हणजे मला एक कमाल वाटते की एकतर स्पर्धा परीक्षा देऊ किंवा शाळेतलं देऊ असे म्हणणारी मुलांची खूप संख्या असते, किंवा फक्त शाळेमध्ये शंभर टक्के घेऊ असे म्हणणारी मुलांची खूप संख्या असते. स्पर्धेचं नाव काढू नका. पण हा असा अपवादात्मक विद्यार्थी असा आहे की ज्यांनी स्पर्धेमध्ये सुद्धा गोल्ड मेडल्स मिळवली आणि राज्य आणि देश पातळीवरती नाव त्याचं गाजलं आणि शाळेमध्ये सुद्धा तो दहावीच्या बोर्डातून शंभर टक्के मार्क्स घेऊन उत्तीर्ण झाला. हे सगळं तू कसं मॅनेज करतोस? मला तर झालं नसतं, <laughs> मला असं वाटतं नक्की.
स्पर्धा परीक्षेचं म्हण म्हणाला तर सर्व स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सेमच आहे, त्यामुळे असं मला कधी बर्डन आलं नाही की मी इतक्या परीक्षांना बसलो किंवा एवढ्या सगळ्या परीक्षांचा सेपरेट अभ्यास करावा लागेल.
हम्म हम्म
सर्व स्पर्धा परीक्षांचा अभ्यास जवळपास सेम असतो. आणि मुख्य मुख्य म्हणजे माझा मॅथ हा विषय खूप पक्का होता. लहानपणीपासूनच मॅथमध्ये खूप फाउंडेशन सुद्धा जबरदस्त होतं, त्याच्यामुळे मॅथची तर कधी भीती वाटली नाही.
हम्म हम्म हम्म
आणि त्यासोबत मला नेहमी एक चिंता वाटून राहायची ती म्हणजे इतिहास भूगोल या विषयाची.
हम्म हम्म हम्म
आणि बाकी सगळे विषय ठीक होते. आणि असं कधी वाटलं नाही की असं कधी वाटलं नाही की ही परीक्षा आहे किंवा दर आठवड्याला आपली परीक्षा होत आहे, त्याच्यामुळे असं स्ट्रेस कधीच वाटला नाही. कारण असं हसत खेळत गेम खेळल्यासारखं परीक्षा देत होतो आणि असं काही विशेष बर्डनच वाटलं नाही मला.
क्या बात आहे. तुझं डेली रुटीन म्हणजे कसं होतं की सकाळी काही जणांचं कसं असतं की बाबा चारला उठ, नाहीतर मग मागे काठी घेऊनच थांबलेले पालक असतात. तुझं स्वतःचं रुटीन तू कसं बांधून घेतलं होतंस? या सगळ्या आपण दोन तीन टप्पे करू याचे, पाचवी पर्यंतचा एक करू, आठवी पर्यंत एक करू, मग दहावी पर्यंतचा एक करू. पण सर्वसाधारणपणे तुझं रुटीन काय लागत होतं? म्हणजे तुझं बॉडी क्लॉक कसं होतं? झोप किती वाजता, किती तासांची झोप, सकाळी कधी उठायचं, दिवसभराचं शेड्यूल कसं होतं?
एकंदर माझं डेली रुटीन सांगायचं म्हणलं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत
आठ वाजेपर्यंत तर तू शिकायलाच एंगेज, आणि त्याच्यानंतर आठच्या नंतर मग
आठच्या नंतर नेटिझम सुटल्यानंतर जे वर्गात शिकवलेलं होतं ते घरी जाऊन रिवाइज करायचं आणि उद्या जे टॉपिक शिकवणार आहेत त्याचं परत एकदा रिव्हिजन करायचं आणि ते टॉपिक जे शिकवणार आहेत उद्या त्याचं आधीच वाचून जायचं, म्हणजे आपल्याला नंतर चांगल्या प्रकारे समजेल.
ओके. क्या बात आहे. आम्ही शिक्षक म्हणून नेहमी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो, म्हणजे एकटं पियुषलाच काय तर त्याच्या वर्गातल्या सगळ्यांना सांगतो आणि नेटिझनच काय तर शाळेमध्ये सुद्धा सगळीकडं हे सांगितलं जातं की आज जे शिकवलंय त्याचं परत जाऊन वाचन करा आणि उद्याला जे शिकवणार आहेत तर त्याचंही तुम्ही एकदा शिकण्याच्या आधी पण एकदा वाचन करा. तू हे सूत्र बरोबर पाळलेलं दिसतोयस आणि खरं सांगतो की हे सूत्र जे विद्यार्थी पाळतात ना, मला वाटतं की अशा विद्यार्थ्यांचे मुलाखत निश्चितच घेण्याची जी आहे ती वेळ येत असते. म्हणजे गोष्टी छोट्या आहेत पण त्याचं पालन कठोरपणे करायचं असं ते सगळं होतं. बरं, मला एक तुला सहज प्रश्न असा आउट ऑफ the way जाऊन प्रश्न मला सुचला आत्ताला असा की मग रात्रीला तुला झोपायला वेळ म्हणजे किती वाजायचे?
रात्री दहा अकरा पर्यंत झोपायचो.
दहा अकरा पर्यंत झोपून जायचं असतो. म्हणजे तुझं ते प्रायमरी रुटीन तसं होतं म्हणजे अगोदरच्या सुरुवातीच्या काळामध्ये. आणि नंतरच्या काळामध्ये समजा आता विचार करू की थोडंसं आठवी नववी दहावीला अधिक जास्त सिलेबस येतो किंवा अधिक जास्त ताण पडतो खास करणं, त्यावेळेला तुझ्या तासामध्ये अभ्यासाच्या वाढ झाली? दहा अकरा अकराच्या पुढे गेलास रात्री?
नाही, अकराच्या पुढे नाही.
हा, क्या बात आहे, अकराच्या पुढे फारसं नाही.
नाही, पण मी रात्री लवकर झोपायचो आणि सकाळी उठून करायचो तेवढं.
हा, तुझं रुटीन सकाळी लवकर मग सुरू झालं.
हम्म.
ते किती वाजता उठायचास
साडेपाच पर्यंत उठायचो मी आणि सहाला अभ्यासाला बसायचो.
आणि सहा ते मग किती वाजेपर्यंत पुढं?
सहा ते आठ पर्यंत अभ्यास आणि त्याच्यानंतर मग पुढची डेली रुटीन सुरू व्हायची.
ओके, येस. म्हणजे हे तुझं रुटीन आता सगळ्यांना तर कळालं. पण आता एक गोष्ट अशी असते ना की आपली स्वतःची म्हणून एक अभ्यासाची पद्धत असते, इतरांपेक्षा थोडीशी वेगळी असू शकते किंवा ती आदर्श स्टँडर्ड असू शकते. तुझी स्वतःची अभ्यासाची पद्धत कशी होती? म्हणजे नोट्स काढणं असेल, पुस्तक किती वेळ वाचत होतास, पुस्तकामधल्या मुख्य पॉइंट्स साठी तू काय करत होतास, हे जरा सांगशील तर.
मी मुख्य भर द्यायचो ते म्हणजे जेव्हा शिक्षक वर्गात शिकवतात तेव्हाच पूर्ण शंभर टक्के समजून घेणे आणि तेव्हाच सगळं ग्रास्प करून घेणे. म्हणजे असं राहू नये की शिक्षकांनी शिकवले आणि घरी जाऊन आपण पुन्हा त्याचं अर्धवट राहिलेलं भरून काढणं. त्याच्यापेक्षा जे वर्गात शिकवत आहेत तेव्हाच सगळं शंभर टक्के कळायला पाहिजे, याच्यावर माझा भर राहायचा. आणि घरी जाऊन रिव्हिजन करण्याचा मी पर्यायच ठेवत नव्हतो. जेव्हा शिक्षक शिकवतात तेव्हाच सगळं क्लिअर करून घेत होतो.
म्हणजे शिकवत असताना शंभर टक्के लक्ष. आता शिकवत असताना शंभर टक्के लक्ष आपण किती देतो याचा आता ह्या विद्यार्थी मित्रांनी समोर बसलेल्या जो आहे तो विचार करायला पाहिजे. ओके, छान. म्हणजे एवढं सगळं तुझं रुटीन तर चांगलं चालतं, पण कधी होतं माणूस कधी कधी काय होतं बोर होतो. म्हणजे विद्यार्थी दशेमध्ये सुद्धा आपण अतिशय आम्ही अनुभवतो तुमचे प्रश्न, तुमच्या समस्या, तुमच्या कळा आम्हाला माहिती आहेत, वेदना आम्हाला माहिती आहेत. आपण जेव्हा बोर होतो तेव्हा काहीतरी वेगळा छंद जोपासतो किंवा काही टीव्ही आहे, हे आहे. तुझे काय होतं ते म्हणजे आपल्याला थकवा किंवा हे सगळं बोरियत सगळी घालवण्यासाठी काय करत होतास?
अं, विरंगुळ्यासाठी मी वेगवेगळे पर्याय वापरत होतो.
हम्म हम्म हम्म
कधी कधी टी व्ही बघणे किंवा चित्र काढणे. चित्र काढायला सुद्धा खूप आवडतं मला.
क्या बात है.
आणि पियानो सुद्धा होता घरी एक छोटासा, वडिलांनी आणून दिलेला. तो कधी कधी मी थोडं बेसिक शिकलो होतो त्याचं, त्याची प्रॅक्टिस करत राहायचो.
हम्म
आणि तिसरी चौथी पाचवीत असताना मी स्विमिंगला सुद्धा जात होतो. वडिलांसोबत स्विमिंगला जाणे किंवा स्केटिंग करणे, असे सुद्धा फिजिकल छंद सुद्धा होते माझे.
क्या बात है. म्हणजे हे अतिशय चांगली गोष्ट आहे. अभ्यासात नुसता म्हणजे पुस्तकी किडा न बनता तू पोहायला गेलायस, संगीत संगीतामध्ये रमलायस, सिनेमा किंवा टीव्ही पाहिलेलंच आहेस, इतर काही अवांतर पुस्तकं वाचली आहेस का?
अवांतर पुस्तकं म्हणालात तर विश्वास नांगरे पाटील यांचं मन में हे विश्वास हे पुस्तक मी सातवी सातवीच्या दिवाळीच्या सुट्टीत पूर्ण वाचलं होतं.
हम्म ओके.
आणि ते मी सहजच हातात घेतलं होतं पुस्तक आणि वाचायची सुरुवात केली आणि त्याच्यात मला आवड निर्माण झाली म्हणून मी ते पूर्ण पुस्तकच संपवून टाकलं दिवाळीच्या सुट्ट्यात. आणि अग्निपंख हे सुद्धा पुस्तक वाचलेलं आहे. श्यामची आई हे सुद्धा पुस्तक वाचलेलं आहे.
हम्म
आणि आत्ताच ह्या ह्या वर्षीच दोन दोन महिन्यापूर्वीच मी एक ऑडिओ बुक सुद्धा ऐकलेलं आहे, अल्केमिस्ट नावाचं. आणि अशा प्रकारचे पुस्तकं जे मला आवडतात ते वाच वाचत गेलो आहे. अच्युत गोडबोले यांचं किमयागार हे विज्ञानावरचं पुस्तक आहे. ते विज्ञानावरचं पुस्तक इतकं छान आहे की त्या त्यामध्ये सगळ्या वैज्ञानिकांची माहिती वगैरे, आणि तुम्ही जर ते पुस्तक वाचलं तर त्या त्या पुस्तकातून तुम्हाला विज्ञानाची गोडी निर्माण होईल आणि विज्ञान तुम्हाला रटाळवाणं वाटणार नाही, आनंदमय वाटेल.
म्हणजे आता पुस्तकं झाली, तू वेगवेगळे व्हिडिओज त्याही वेळेसपासून युट्यूबवरनं वगैरे पाहत असशीलच. ओके. आणि आताला आता तुझ्या भोवताली तर बरेच काही मित्र असतील. एक मी त्याची आठवण खरं तर शेअर करतो की सहावीपासनं तू, मला वाटतं सहावीला आल्यानंतर तुझा जो ग्रुप बनला तो आता इथं आल्यानंतर बनला सहावीच्या वर्गापासूनच. तर पियुष त्या बॅचचा विद्यार्थी आहे, त्या रेकॉर्ड बनवणाऱ्या बॅचचा विद्यार्थी आहे. नेटिझन्सच्या दृष्टीने विचार केला तर की ज्या बॅचनी एनटीएससीच्या स्टेज वन मध्ये एकवीस विद्यार्थी एकाच वर्षामध्ये दोन हजार एकोणीस वीस या वर्षामध्ये एकवीस विद्यार्थी ज्या बॅचचे आले त्या विद्यार्थ्यांपैकी एक पियुष आहे. त्याची ही सगळी कहाणी आपल्याला उत्तरोत्तर या मुलाखतीमध्ये ऐकायला मिळणारच आहे. अतिशय रंगतदार अशा प्रकारे मला वाटतं हा प्रवास होणार आहे आणि मला अपेक्षित होतं त्या त्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने पियुष आपल्याशी खरं तर गप्पा या ठिकाणी करतोय. आता पहिली ते दहावीचा हा सगळा प्रवास तुझा तू मांडत आलेला आहेस. ओके. आणि ह्या पहिली ते दहावीच्या प्रवासाचे आपण जर तीन कप्पे केले, म्हणजे चौथीपर्यंतचा एक कप्पा करू, आठवी पर्यंतचा एक करू आणि नववी दहावीचा एक करू, तर त्या सुरुवातीच्या टप्प्याविषयी आपण थोडंसं आता बोलायला सुरुवात करूयात. आणि सुरुवातीच्या टप्प्यामध्ये <clears throat> सगळ्यात महत्वाची जी परीक्षा आपण जिला म्हटलं स्कॉलरशिप असते, तर तू पाचवीला असताना का चौथीला असताना स्कॉलरशिप होती?
चौथीला असताना.
ओके. चौथीला असताना पियुष स्कॉलरशिपला बसला होता. ते तुझं वर्ष कसं होतं, चौथीचं वर्ष स्कॉलरशिपचं?
चौथी चौथीच्या वर्षात म्हणलं तर तिसरी तिसरीमध्ये असताना मी एम पी एस सी परीक्षा दिली होती आणि त्याच्यावरून मला अनुभव आला होता की स्पर्धा परीक्षा कशा असतात आणि त्यामध्ये आपण कसं परफॉर्म केलं पाहिजे आणि कशा प्रकारे प्रश्न सोडवले पाहिजेत.
हम्म, हम्म.
चौथीमध्ये असताना स्कॉलरशिप परीक्षा सर्वजण खूपच ब्रँडेड अशी परीक्षा मानत होते, कारण ती महाराष्ट्र शासनाद्वारे घेतली जाते आणि सर्व सर्वजणांनी सर्वजण मिळूनच त्याच्या मागे लागले होते, म्हणजे की स्कॉलरशिप ही परीक्षा खूपच चांगली आणि एक मुख्य परीक्षा आहे. मग त्यासाठी वडिलांनी सुद्धा मला सांगितलं होतं की ह्या परीक्षेत सुद्धा तू चांगले मार्क घे. आणि चौथी स्कॉलरशिप या परीक्षेच्या तयारीसाठी स सर्वात मोठा मोलाचा वाटा आहे ते तो म्हणजे ज्ञानराज स्पर्धा परीक्षा केंद्र. त्या.